जालन्याच्या अंबड तालुक्यासह जिल्हाभरात मुसळधार पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या. अंबड येथील भाजप पदाधिकाऱ्याचा अंबड तहसीलदार यांना निवेदन. जालन्याच्या अंबड तालुक्यासह जिल्हाभरात मुसळधार पावसामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, अशी मागणी करण्यात आली आहे. अंबड येथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी अंबड तहसीलदार यांना निवेदन करत सदरची मागणी केली आहे. अंबड तालुक्यासह जालना जिल्हाभरात मागील आठवड्याभरापासून मुसळधार पाऊस बरसत आहे. त्यामुळे जिल्ह्यात अनेक भागातील शेतपीक पाण्याखाली गेले असून पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. यामुळे पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी मागणी अंबड येथील भाजप पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी भाजपच्या वतीनं संपूर्ण तालुकाभरातील पदाधिकारी, नेते, तालुका अध्यक्ष यांच्यासह सर्व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.